जीवनदीप शैक्षणिक संस्थेतर्फे स्वच्छता हीच सेवा अभियान संपन्न. जीवनदीप शैक्षणिक संस्थेतर्फे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येतात. यावर्षी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता हीच सेवा हे अभियान भारत सरकारच्या निर्देशनानुसार उल्हास नदी, रायते येथे उत्स्फूर्तपणे राबविण्यात आले. यामध्ये प्लास्टिक व निर्माल्य संकलन करून नदी परिसर स्वच्छ करण्यात आले. या उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, संचालक प्रशांत घोडविंदे, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य जय रिजवनी, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रोणे, निर्मल इंग्लिश शाळेच्या मुख्याध्यापिका कुंभार मॅडम, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापिका अपर्णा जाधव, स्वयंसेवक, विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. तसेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी अभियानात निर्मळ इंग्लिश मीडियम स्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, विधी महाविद्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांचा सहभाग लाभला. व्हिडिओ एडिटर हेरंब पाटीलसह मी सानिका लक्ष्मी मुठोळकर, जीवनदीप वार्ता, गोविली.